पावसामुळे कडशी नदीवरील पूल पाण्याखाली जात असल्यानं गावाचा संपर्क तुटतो. पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह जोरदार असल्यानं हा पूल पार करणं स्थानिकांना धोकादायक ठरत आहे.
मेन सांगपाचें म्हटल्यार आमकां ह्या पुलाचो प्रॉब्लेम आसा. आमचे हांगा दोन पूल आसात, वयर एक वयर आहा आनी आनी सकयल्या वाड्यार एक आसा. आनी पुलाक लागून, उदकाक लागून पूर इतलो येता की 2-3 वर्सां जरा ती उदकाचे त्रास आमकां 8-8 दीस, 8 दीस, 15 दीस अशें आमकां हेवटेनच्यान तेवटेन क्रॉस करपाक मेळना. मेन म्हणजे आमची जाणटी मनशां आसात, चडशीं जाणटीच आसात, तेंचे तांकां हाडपा व्हरपाक मेन प्रॉब्लेम जाता. गाडये सादी गाडी तेवटेन वचना, भुरग्यांक स्कुलाक वचोंक मेळना. शिकपणाचें म्हटलें जालें जाल्यार कशें तांकां व्हरतले करतले हेच प्रॉब्लेम येता आनी कशें दोतोरा कडेन व्हरतले ते. आनी दोतोराची काय हांगर काय सोय ना. मेन थींग म्हटल्यार हांगा गाडयांचीय सोय ना. तरी आमचे धाकटे धाकटे गाडये आसात, आतां थोडे फार गाडये जाला, तितूनसून आमी हाडटा व्हरता, पूण उदक आसल्या कारणान आमी वयतली कशी आनी तांकां उपचार करतली कशी? मेन म्हणजे आदी दोतोर जर ना जाल्यार मागीर कशें हेंच जावचें ना न्हू, आमी आडकोनूच उरली कशी. ताका जाता तितले चडान चड आमची बेगिनाच आमकां ही सोय करची ह्या वर्सान तरी. कित्याक खरी नीड आहा ती म्हणजे पुलाची. आमी जर हेवटेन तेवटेन वचोंक शकना, आमची भुरग्यांची स्कुलाची हें जाता, कॉलेजीन भुरगीं उरता, कामा धंद्याक वचणार पासून वचोंक मेळना. आनी उदकाक लागून उदक एकदम भरल्या कारणान तेवटेनचो लोक तेवटेन उरता आनी हेवटेनचो लोक हेवटेन उरता. तेवटेन कितें जाता तें आमकां कळना आनी हेवटेनच्यांकूय कांय कळना. आनी दुसरें कशें जाता, घरा उरल्या कारणान, जाणटे आसल्या कारणान, शिकपण आसल्या कारणान, शिकपणाक लागून ते कितेंय जालें जाल्यार चडशे आमचे जण तेवटेन उरता पलतडी. तेका लागून आमकां फोनाची मेन म्हणजे फोनूय लागना सगळी. मागीर वायफाय आसा पूण फायदो कितें तेजो जाता? मागीर उदकाक लागून ते बी वायरी बिरी तुट्टा आनी मागीर तांकां फोन लागना आनी दोतोरय मेळना आनी कांयच मेळना. सगळी लायटीची पासून प्रॉब्लेम जाता. आनी दुसरो म्हणजे दोतोराक दोतोर येवपाकय मागीर रेडी जायना, कित्याक आमची तीन पूल जाता ती हांगर हो आमचो मेन जालो, सकयलो एक जालो, त्याच प्रमाणे आमी दुस्कीर म्हणटा थंयसर आमकां वयर चडटा जे हायवेक म्हणटा थंयसर पासून प्रॉब्लेम जाता, थंयसरूय उदक अडकता. तेका लागून खंयसरूच आमकां वचपाक करपाक मेळना.
उन्हाळ्यामध्ये किंवा अन्य दिवसात आम्हाला जीवनदायिनी आहे, परंतु तिचा रौद्र अवतार जो आम्हाला पावसाळ्यामध्ये त्याचे परिणाम भोगावे लागतात ते आम्ही रविवारी अनुभवलेलं होतं. गेली बरीच वर्ष आम्ही हा त्रास सोसत आहोत, परंतु गेल्या रविवारी जे पाणी आलेलं होतं ते इकडे माझ्या पाठीमागे एक पूल आहे, जो पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. तसाच वर एक पूल आहे. आम्ही इकडे 10-12 कुटुंब या ठिकाणी नदीच्या पलीकडे राहतो, ज्याचा या पुलावर पाणी आल्यानंतर संपूर्ण कोणाशी संपर्क होत नाहीत.
गावाशी संपर्क तुटतो आणि या नदीला इथेच नव्हे तर या नदीच्या मिळून ज्या पायवाटा आहेत ज्या दुसऱ्या गावाला आम्ही संपर्क करू शकतो. या भागातून मी मोपाला जाऊ शकतो, तर माळकरवाड्यावर ते लोक कोलबाग किंवा नेतर्डे त्या भागाला जाऊ शकतात. तिथे एक मोठा ओहळ आहे आणि त्यालाही पाणी भरतं. तसंच इथे जो मोठा डोंगर आहे त्या डोंगराला पाणी टेकतं आणि त्यामुळे काय होतं की ते पाण्यामुळे तेही जाता येत नाही. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की ज्यामध्ये डोंगरा पायवाटासुद्धा कशा पाण्याखाली गेलेल्या होत्या, म्हणजे संपर्क होत नाही. आणि आता जे दिसत आहे आम्हाला पाठीमागे पुलावरून पाणी जात आहे, अजूनही पुलावर पाणी आहे. आज तिसरा दिवस आहे आणि आता आता थोडं थोडं पाणी कमी कमी होत आहे, परंतु आज सकाळी सुद्धा पाहिलं तर पुलावर भरपूर पाणी होतं. त्या ठिकाणी चलत जाण्यासारखी परिस्थिती नव्हती. आता सुद्धा पाण्यातून पाठीमागे पुलावरून जाता येत नाही. पाण्याचा प्रवाह जोर जो आहे तो मोठा आहे, तो झोत आहे, तो झोकून देणारा आहे. त्यामुळे गेल्या रविवारी जे पाणी भरलं त्याच्यानंतर आता आजच्या दिवशी आमच्या मुलांना शाळेमध्ये जाता आलं नाही, शाळेमध्ये जाता आलं नाही, आलेलं नाही, ती शाळेत गेले नाही. माझी एक मुलगी पेडणे संत भैरवनाथ आंबिये महाविद्यालयात द्वितीय वर्षाला शिकत आहे. दुसरी मुलगी आहे ती पेडणे हायर सेकंडरीला 12वीला आहे. तशी एक मुलगी इकडे सरकारी हायस्कूल तोरसेमध्ये शिकत आहे. परंतु त्यांना तिघांनाही आज शाळेमध्ये जाता आलं नाही, का सकाळी पाणी भरलेलं होतं. आम्ही या ठिकाणी पावसाळ्यात आता पुलाच्या समस्येमुळे आम्ही पलीकडे मी सुद्धा बाजारात किंवा आणखी काहीतरी आणायला जायचं तर जायला हिंमत होत नाही, कारण तिकडे गेलो आणि समजा पाऊस आला तर नियोजित वेळीत आम्ही पोहोचलो नाही तर पुलावर पाणी भरणार आहे, पूल तुडुंब भरणार आहे आणि मग मी पलीकडे राहू. तर मुलं जी शाळेमध्ये गेली असती तर त्यांनासुद्धा इथं मला शाळेमध्ये पाठवणं सुद्धा मुश्किल होतं, कारण समजा शाळेमध्ये गेल्यानंतर पाऊस भरपूर आला आणि पाणी भरलं तर मुलं पलीकडे राहतील अशी परिस्थिती होती.